आज आपण इथे बघा सर्वात सोपे बिना पाकाचे झटपट होणारे लाडू बघणारे. लहान मुलांचे जर वजन कमी असेल तर हे लाडू रोज सकाळी एक द्या, तुमच्या मुलांचे 15 दिवसात वजन वाढेल असे पौष्टिक लाडू आहे. यामध्ये व्हिटॅमिन डी, कॅल्शियम आणि प्रोटीनयुक्त लाडू आपल्याला बनवायचे आणि ते पण खूप सोप्या पद्धतीने झटपट होणारे लाडू आहे. तर ते कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि हे लाडू तुम्हाला हा नक्कीच आवडेल, कारण की बनवण्याची कृती खूपच सोपी आहे, तसेच खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. तर हे घरी नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पहिल्यांदा आपण बघू. तर पहिल्यांदा बघा इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले, म्हणजे अर्धा किलो आपल्याला इथे शेंगदाणे घ्यायचे. तर आता हे कच्चे शेंगदाणे हे आपल्याला जास्त न भाजता फक्त इथे आपल्याला हे 10 मिनटं आपण थोडेसे भाजून घेणार आहे. आता हे भाजताना आपण हा मीडियम गॅसवर असे छान असे भाजून घेणार आहे. आता छान अशी थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये हे लाडू जर खाल्ले तर शरीराला खूप छान असे फायदे भेटतात. तर आपण हे लाडू बनवण्याची पद्धत तर सोपी आहेच आणि त्या पद्धतीने साहित्यसुद्धा जर तुमच्या घरामध्ये जे आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर पहिल्यांदा आपण इथे शेंगदाणे 10 मिनटं छान अशी भाजून घ्यायची. खूप आपल्याला साल निघेपर्यंत भाजायची नाही, थोडेसे कलर थोडासा चेंज झाला की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे, कारण की त्यामध्ये जे विटामिन, कॅल्शियम, प्रोटीन जे असतं ते भाजल्यानंतर थोडंसं कमी होतं, म्हणून थोडेसे आपल्याला हे कच्चेच ठेवायचे. आता हे छान असे भाजून झालेले, आता आपण हे कढईमधून काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दुसरं साहित्य घालायचे, ते म्हणजे बदाम आणि काजू घेतलेले इथे आपण, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर इथे बघा 20 ते 25 मी बदाम आणि 7 ते 8 इथे काजू घेतलेले. आपल्याला हे सुद्धा छान भाजून घ्यायचे. हे थोडेसे फास्ट गॅसवरती मी इथे 4 ते 5 मिनटं फक्त भाजणार आहे. तर आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊ. भाजल्यामुळे काय होतं, चवसुद्धा चांगली लागते आणि टिकतात पण. तर आता आपण इथे बघा छान असे भाजून घेतोय. तोपर्यंत जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता छान असं बघा भाजून झालेले, तुम्हाला थोडा थोडा कलरसुद्धा दिसत असेल भाजल्यासारखा. त्यानंतर इथे घेतलेले सुकं खोबरं अर्धी वाटी, ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण इथे सुकं खोबरं किसून घेतलेले, म्हणजे ते छान असं बारीक होईल. तर आपण इथे मस्त ते भाजून घेणार आहे. आता गॅस मात्र पूर्णपणे कमी करायचा आहे, नाहीतर हे सुकं खोबरं किसलेलं बारीक असल्यामुळे ते पटकन जळू शकतं. मग इथे कमी गॅसवरच आपण इथे 3 ते 4 मिनटं फक्त भाजायचे, जास्त वेळ भाजायचं नाही. आता हे सुद्धा आपल्याला उतरून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आता हे आपल्याला ज्या ताटामध्ये आपण शेंगदाणे काढून घेतले त्याच ताटामध्ये आपण हे काढून घेणार आहे. आणि बघू शकतात मस्त कलरसुद्धा आलेला आहे, व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आणि यामध्ये बघा सुक्या खोबऱ्यामध्ये सुद्धा तेल असतं, शेंगदाण्यात सुद्धा तेल असतं. तर इथं तेलाचा किंवा तुपाचा एकही थेंब न वापरता आपण हे लाडू बनवणार आहे. तर आता आपण हे सर्व यामध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आपल्याला इतकं थंड होऊन द्यायचं की मिक्सरमध्ये गरम नाही झालं पाहिजे, इतकं थंड करून घ्यायचे. थोडंसं कोमट झालं की लगेच आपल्याला हे मिक्सरला छान फिरून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खसखस आणि सफेद तीळसुद्धा यामध्ये घालू शकतात भाजून. तर आता मी इतकं साहित्य घातलेले आहे आणि थोडंसं थंड करते. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरचं भांडं घ्यायचं इथं आणि यातलं अर्धं साहित्य काढून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होईल, पूर्ण बारीक होणार नाही. म्हणून आपल्याला ह्याचे 2 भाग करून घ्यायचे आणि आपण यातलं अर्धं मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जसं आपण शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतो सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं. आणि बघू शकतात छान असं बारीकसुद्धा झालेले बघा. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला काय घ्यायचं आहे, अर्धी वाटी गूळ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो आपण इथे गूळ वापरलेला आहे. आता मिक्सर परत एकदा झाकण लावून मस्त बारीक करून घ्यायचं आहे आणि ते छान असं बारीक झालेलं आहे. हे बघा एकदम मस्त तयार झालेलं आहे आणि एकदम छान असंच टेक्चर त्याला आलेलं आहे. आता राहिलेले जे शेंगदाणे बदाम वगैरे आहे ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे याच पद्धतीने. नंतर त्यामध्ये गूळ घालून परत आपण ते मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता सगळं साहित्य आपलं मस्त बारीक करून झालेलं आहे बघा, एकसारखं टेक्चर आलेलं आहे. ह्याच पद्धतीने आलं पाहिजे, म्हणजे त्याचे लाडू छान बांधले जातात. जर जाडसर राहिलं तर त्याचे लाडू व्यवस्थित येणार नाही, म्हणून मी मस्त बारीक करून घेतलेले. आता हाताने छान असं एकजीव करून घ्यायचे. कुठे कुठे सुक्कं जर जे राहिलं असेल तर छान असं गाठी वगैरे फोडून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे. तर बघू शकतात आकार तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा देऊ शकतात आणि याचे लाडूसुद्धा व्यवस्थित बांधले जातात. आता बघा इथे आपण पाक पण बनवले नाही आणि एकही थेंब तेलाचा किंवा तुपाचा न वापरता सुद्धा छान असे गरगरीत लाडू इथे तयार होतात. हे लाडू 15 ते 20 दिवस टिकतात. जेव्हा पाहिजे तेव्हा संपले तर तुम्ही परत बनवू शकतात. बनवायला पण किती सोपे आहे की कुठलंही झंझट नाही की पाक बनवा एक तारी दोन तारी किंवा काय त्याच्यात कमी जास्त, कारण की हे साहित्य तुमच्या आवडीप्रमाणे जरी घेतले तरी चालेल. तर लाडू बघा छान असा गरगरीत आलेला आहे, एकदम सुंदर असे लाडू तयार झालेले. हे एकदम पौष्टिक आहे. जर तुम्ही मुलांना जर सकाळी नाश्त्याला जर हे लाडू दिले, ज्या मुलांचे वजन कमी आहे त्यांनी जर हे रोज जर खाल्ले तर त्यांचे वजन नक्कीच वाढेल. 15 दिवसात त्यांच्या वजनामध्ये तुम्हाला फरक दिसेल. आणि प्रत्येक आईने आपल्या मुलाला द्यावी अशी छान अशी recipe आहे. ज्या मुलं शेंगदाणा खात नाही तर त्या मुलांना नक्कीच द्या, कारण की शेंगदाण्यामध्ये खूप प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी बरंचसं असं गुणधर्म आहे, ज्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. तर आता इथे बघा मस्त असं लाडू गोल गरगरीत एकदम मस्त असे तयार होते. या पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेते. आणि recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण हे सर्व लाडू ह्या पद्धतीने बनवून घेतोय आणि तुम्ही बघू शकतात एकदम पटापट होत आहे. तर बघू शकता तिथे थंड जरी झाले तरी ते लाडू एकदम व्यवस्थित तयार होत आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही. मी फक्त हे 5 मिनिटात सर्व लाडू तयार करून घेतलेले आणि आता मी तुम्हाला लाडू दाखवते सर्व कसे तयार झालेले. एकसारखं टेक्स्चर आल्यामुळे ते व्यवस्थित बांधले गेलेले आणि तुम्ही बघू शकतात लाडू आपले इथे छान असे तयार झालेले. आणि हे बघा दिसायला पण खूप छान दिसताय आणि मुलांना समजणार पण नाही यामध्ये काय घातले, तर खायला खूप चविष्ट लागतात हे. आता मी तुम्हाला तोडून पण दाखवते. छान असं रवाळसर असं टेक्स्चरसुद्धा त्याला आलेलं आहे हे बघा. आणि पौष्टिक असे आपले इथे लाडू तयार झालेले. घरी हे नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास तर जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा recipe चा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि इथे आपले छान असे पौष्टिक लाडू तयार झालेले. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.